नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात सेव्हन स्टार न्यूज.
विटा येथील शिवप्रताप मानव कल्याण संस्थेमार्फत ग्रामीण, शहरी विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येत असतात. यावर्षी उमेद नवीन दिशा या कार्यक्रमाअंतर्गत दहावी नंतर विद्यार्थी कोणकोणते करिअर निवडू शकतात याविषयी शास्त्रज्ञ, डॉक्टर्स आणि I I टीयन्स मार्गदर्शन करणार आहेत. आज ते या पदावर कसे पोहोचले याविषयी त्यांच्या शब्दात माहिती देणार आहेत. विद्यार्थ्यांना I I T, medical क्षेत्रात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांबरोबर संवाद साधून त्यांचा प्रवास जाणून घेण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. शास्त्रज्ञ डॉक्टर विश्वजित खोत मार्गदर्शन करून त्यांच्या स्वप्नाला बळ देण्याचे काम करणार आहेत. डॉक्टर अश्विनी साळुंखे याही विद्यार्थ्यांना दहावी नंतर काय या करिअरविषयी मार्गदर्शन करणार आहेत. स्वर्गीय प्रतापदादा यांना ग्रामीण भागातील मुले मोठमोठ्या पदावर काम करावीत, डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी व्हावेत असे वाटायचे. विद्यार्थ्यांना योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळावे अशी त्यांची इच्छा असायची. यामुळेच शिवप्रताप मानव कल्याण संस्थेच्या वतीने नेहमीच अशा प्रकारचे स्तुत्य उपक्रम राबवले जात असतात. स्वर्गीय प्रतापदादांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवप्रताप गोल्ड टॉवर, तिसरा मजला, पॉवर हाऊस रोड, विटा येथे उमेद ही नवी दिशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी या नंबरवर त्र्याण्णव बावीस सेहेचाळीस एकोणऐंशी तेरा किंवा नव्वद बावीस अठ्ठ्याहत्तर एकोणसाठ त्र्याहत्तर वरती संपर्क करा.
नमस्कार. येत्या अठ्ठावीस जानेवारीला म्हणजेच रविवारी सकाळी दहा वाजता शिवप्रताप गोल्ड टॉवर येथे दहावी आणि बारावीत शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी मोफत मार्गदर्शन ठेवण्यात आल्यात. खरं तर ग्रामीण भागातले विद्यार्थ्यांचे ज्यांचे ज्यांची स्वप्न I I टीमध्ये, मेडिकलमध्ये, चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची असे आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी प्रत्यक्षात सायंटिस्ट, प्रत्यक्षात डॉक्टर्स, I I टीयन्स म्हणजे I I टीमध्ये शिकणारे विद्यार्थी आणि मेडिकलमध्ये शिकणारे विद्यार्थी तुमच्याबरोबर संवाद साधण्यासाठी येणार आहेत. त्यांचा प्रवास तुम्हाला त्यांच्या शब्दात ऐकायला मिळणार आहे. तर तुम्ही सर्व विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने अठ्ठावीस जानेवारी शिवप्रताप गोल्ड टॉवर येथे उपस्थित राहा. विटा आणि परिसरातील सर्व विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांना मी शिवप्रताप अकॅडमीच्या तर्फे आव्हान करते की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. त्यांचा प्रवास जाणून घेऊन तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात एक प्रेरणा मिळेल आणि ती प्रेरणा घेण्यासाठी अठ्ठावीस तारखेला तुम्हाला कार्यक्रमासाठी आपल्या पालक आणि पाल्यासोबत उपस्थित राहायचं आहे. धन्यवाद.
आठवी ते बारावी पर्यंत शिकत असणारे सर्व विद्यार्थी, पालक यात सहभाग घेऊ शकतात. यावेळी दहावी नंतर कोणकोणते करिअर करता येतात त्यावर निर्माण होणाऱ्या शंकांची उत्तरे दिली जाणार आहेत. सर्वांनी कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, आपल्या पाल्याचे भविष्य घडवण्यात हातभार लावावा असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष अशोक साळुंखे यांनी केले आहे. Mahesh Pawar, seven star news, Vita.